बारसू सोलगाव पंचक्रोशी रिफायनरी रिफायनरी विरोधी संघटनेतर्फे बारसू सोलगाव पंचक्रोशीतील प्रस्तावित प्रदूषणकारी रिफायनरी व पेट्रोल केमिकल प्रकल्प रद्द करावे या मागणीला घेऊन आज नागपूरच्या यशवंत स्टेडियम येथे रिफायनरी विरोधी संघटनांनी जोरदार आंदोलन केले. सादर आहे आमचे संवाददाता संजय मिरे यांनी रिफायनरी विरोधी संघटनेच्या आंदोलकांशी केलेली ही बातचीत. चला तर मग बघूया ही ग्राउंड रिपोर्ट.
प्रेक्षक बंधू नमस्कार. यावेळेला karanews ची टीम यशवंत स्टेडियम या परिसरामध्ये आहे आणि आतापर्यंत यात यशवंत स्टेडियममधून विधानसभेवर धडक देण्याकरता म्हणून जवळपास शेकडोच्या संख्येमध्ये मागील गेल्या काही दिवसापासून आंदोलनकारी तिथे धडक देत आहेत आणि रोज नवीन नवीन एक नवीन नवीन येतात आहे, आंदोलन करतात आहे आणि प्रत्येकांचे आपले वेगवेगळे विषय आहे बरं का, पण मायबाप सरकारचं याकडे लक्ष नाही. यात शृंखलेमध्ये आज नागपूरच्या यशवंत स्टेडियम या परिसरामध्ये नागपूर नव्हे, विदर्भ नव्हे, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या असणाऱ्या त्याच कोकण कोकणचे सर्व रहिवासी या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेल्या सर्व परिसरातून बारसू सोलगाव पंचक्रोशी रिफायनरी विरोधी संघटनेचे हे तमाम तमाम सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने आलेले आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया आणि नेमक्या यांच्या काय मागण्या आहे हे त्यांच्याकडनं जाणून घ्या. सर, रिफायनरीचा विरोध का?
रिफायनरीचा विरोध म्हणजे आमचा एवढ्यासाठीच आहे, जर रिफायनरी झाली तर आमचं कोकण उद्ध्वस्त होणार आहे. सर्वात महत्त्वाचं आरोग्य, आरोग्य म्हणजे एवढं प्रदूषण होणार आहे, कारण आम्ही बऱ्याच ठिकाणी जिथे ते छोट्या छोट्या रिफायनरी आहेत तिथे जाऊन आलो, परंतु ही जगातली सर्वात मोठी रिफायनरी आहे आणि ती जर झाली तर प्रदूषण खूप मोठं होणार आहे. पाणी आम्हाला पिळणार ना मिळणार नाही, कारण जिथे आमचा पाण्याचा स्रोत आहे, ज्याला आम्ही त्या पठाराला पाण्याची साठवण टाकी म्हणतो कोकणची, तिथेच जर तो प्रकल्प झाला तर त्या सच्चिद्र कातरा कातळामध्ये पाणी मुरणार नाही आणि आम्हाला कोकणवासियांना पाणी मिळणार नाही आणि पाणी मिळालं नाही तर आम्ही जिवंत राहू शकत नाही.
रिफायनरी झाल्यानंतर जेवढा मोठा प्रकल्प तेवढं मोठं प्रदूषण. इथे रिफायनरी कोण उभी करते? Indian oil. हे हे इंडियन ऑइल स्वतः सांगते की आम्ही प्रदूषण करणार आहेत. हे राजकारणी किंवा आम्ही सांगत नाही आहे प्रदूषण होणार आहे, इंडियन ऑइल स्वतः सांगते प्रदूषण करणार आहे. तर हे राजकारणी हे खोटं बोलतात प्रदूषण होणार नाही, कारण इंडियन ऑइलने जिथे जिथे प्रकल्प केले आहेत तिथे तिथे शेती, मच्छीमारी उद्ध्वस्त झालेली आहे. आणि हे सगळ्यात मोठं प्रदूषण ज्यावेळी आहे त्यावेळी परिसर जो आहे तो आंबा बागायतीचा आहे, भातशेतीचा आहे. ही आंबा बागायती आणि भातशेती, नारळाची बाग ह्या सगळ्या उद्ध्वस्त होणार आहे, त्यामुळे त्याच्या उत्पादनावर परिणाम होणार आहे. हा ही रिफायनरी ते म्हणतायत की फक्त वीस हजाराचा रोजगार तयार करणार, हे रिफायनरीमध्ये इंडियन ऑइल म्हणते, पण इथे लाखो लोक जर का बघितले तर शेती मच्छीमारीवर आहेत, जीव उपजीविका करतायत. लाखो लोक नेपाळी आज इथे रत्नागिरीमध्ये येतात, हे सरकार स्वतः सांगतं. म्हण
बरं सर, मला सांगा आता तुमच्या प्रमुख मागण्या काय सरकारला?
हा हा प्रकल्प मुळात पहिल्यांदा रद्द करावा. आमच्याकडे कुठलाही रेड कॅटेगरीमधला प्रकल्प नको. उद्योगधंदे जे आहेत ते आमच्या शेती उपजीविकेवर आधारित असायला हवे. त्यामुळे आमचा जो बाहेर गेलेला जो तरुण वर्ग आहे तो परत येईल आणि इथेच ह्या ठिकाणी उपजीविका करू शकेल.
बिलकुल इथेच उपजीविका करू शकेल आणि मोठ्या संख्येनं लोक चांगल्या पद्धतीनं उपजीविका करू शकतात. पण नाईलाज आहे, सरकारचं हे धोरण आहे, पण आळमुठेपणाचं धोरण नसावं, धोरण असावं पण ते जनतेच्या हितार्थ असावं. पण या नागरिकांना तसं दिसत नाही, त्यामुळे हे लोक आज आंदोलन करायला नागपुरात आलेले आहे. सर, जर आपल्या मागण्या सरकारने सर्व ऐकून घेतल्या आणि त्या मंजूरच केल्या नाही, केराची टोपली दाखवली, तर मग आपल्या लोकांची समोरची रणनीती कशी राहणार?
बघा, कोकण हा इथला जो परिसर आहे नव्याण्णव टक्के या कोकण या रिफायनरीच्या विरोधात आहे आणि गेले आम्ही अडीच वर्ष हा लढा चालू ठेवलेला आहे. आम्हाला कुठल्याही राजकीय पक्षाचा पाठिंबा असो नसो, आमची जी स्थानिक जनता, जे स्थानिक शेतकरी आहे, हे आम्ही स्वतःच्याच हिमतीवर लढतो आहोत आणि हा लढा असाच आम्ही जोपर्यंत शासनाच्या शासनापर्यंत हा आमचा आवाज जात नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहील आणि जोपर्यंत प्रकल्प रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही स्थानिक जनता लढत देतच राहणार.
पण तुम्हाला असं नाही वाटत की तुम्ही एक प्रकारे या देशाचा, देशातील असणाऱ्या त्या सर्व राज्यातील त्या परिसराचा तुम्ही कुठे विकास होऊ देत नाही?
नाही, मुळात कसं आहे की कोकणाला विकास नको ही चुकीची पद्धत राजकारणी लोकांनी मांडून ठेवलेली आहे. आम्हाला संपूर्ण तरुण, जास्त करून हा तरुण वर्ग या आंदोलनात उतरलेला आहे. विकास हवा आहे, पण विकास कशा प्रकारचा हवा आहे हे शासन आमचं ऐकूनच घेत नाही. आम आम्हाला विकास अशा प्रकारचा हवा.
काय कशा प्रकारचा विकास
इथे शेती आहे, काजू आंबा याच्या मोठ्या बागा आहेत, पर्यटन आहे, मासेमारी आहे, या उद्योग याच्यावरती उद्योगधंद्यांना चालना देणारे प्रकल्प हवेत, विनाशकारी प्रदूषण करणारे प्रकल्प नको आहेत. सरकार आमचं सरकारला हेच सांगणं आहे की तुम्ही नव्याण्णव टक्के इथे स्थानिक लोक आहेत, त्यांना जे पाहिजे, आम्हाला जो संविधानाने आम्हाला जगण्याचा जो हक्क दिलेला आहे त्या आमच्या मूलभूत हक्कावर गदा न आणता आम्हाला योग्य आमच्या तरुण मुलांचा चांगल्या प्रकारे विकास करणारे प्रकल्प आणा. आम्ही अशा प्रकल्पाचं नक्कीच स्वागत करू.
बिलकुल अशा ज्या योजना असतील त्याचं नक्की स्वागत करू असं यांचं म्हणणं आहे. आणि एकूणच सांगायचं झाल्यास की उद्योग व्हावेत, व्यवसाय व्हावा आणि विकाससुद्धा होणं गरजेचं आहे. मात्र विकास असा व्हावा की जेणेकरून लोकांचं नुकसान व्हावं नाही. या लोकांचं एकच मागणी आणि एकच म्हणणं आहे की निश्चितपणाने तुम्ही विकास करा, मात्र सध्याला जे व्यवसाय जे सुरू आहे, जसं म मत्स्य व्यवसाय असेल आहे, शेतीचे असेल आहे, फळबागा असतील आहे, त्यांच्याशी रिलेटेड जर काही असेल तर त्याचं स्वागत केलेलं आहे. मात्र इंडियन ऑइलसारखं येणार, मोठमोठे कारखानदारी काढणार, रिफायनरीच्या नावावर प्रदूषण किती मोठ्या मोठ्या प्रमाणावर होईल आहे. आज दिल्ली असेल आहे, गुडगाव असेल आहे, बरेच असे त्या भागातले ते सुद्धा प्रदूषणाच्या विळख्यात अडकलेले आहेत आणि श्वसनाचे त्रास आणि त्याचाच मग लोकांचा मृत्यू. लोकांच्या मृत्यूची वाट बघणार का हे सरकार, असं यांचं म्हणणं आहे या लोकांचं. त्यामुळे सरकारने लक्ष द्यावं, तात्काळ यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात आणि या समाजाला पूरक नसेल अश अशा कुठल्याही योजना कार्यान्वित करू नये. जर कार्यान्वित करायच्या असेल तर समाजाला उपयोगी असेल त्या योजना त्यांनी नक्की कराव्या. त्यांचं हे लोकंसुद्धा स्वागत करणार आहे. आपण स्वागत करणार का अशांचं?
हो, नक्कीच नक्कीच.
तर यांनी नक्कीच या शब्दामध्ये सरकारला लक्षात आणून दिलेलं आहे. आता हे सरकार केव्हा लक्षात कशा प्रकारे घेतं आणि नक्की यावर अंमलबजावणी होणार काय की पळसाला पानं तीन या उक्तीप्रमाणेच हे कार्य चालेल, हे तर येणारा काळ आणि वेळ सांगेल. आणि याकडे कोकणासह सबंध देशाचं लक्ष लागलेलं आहे. नागपूरच्या यशवंत स्टेडियम परिसरातून कॅमेरा पर्सन विलाससह संजय मिरक, karanews, Nagpur.